नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज अनंत चतुर्दशी आहे आणि सकाळची वेळ होती, तर अंशनी घेतलेली आहे अशा प्रकारे आरती. अंशला आरती घ्यायला खूप आवडतं आणि अंशनी ही आरती घेतलेली आहे. तर नवनाथ पारायणच्या दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशी होती आणि माझं नवनाथ पारायण हे एक दिवस अगोदरच झालेलं होतं. तर आता अंशला खूप आनंद वाटतोय की आरती घ्यायला आणि आरती द्यायला पण. आणि आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी सगळ्यांनी आवरून घेतलेलं आहे आणि इथे गणपतीची जी आहे तर शेवटची पूजा इथे चालू आहे. तर मुलांना खूप आवडतं गणपतीचं विसर्जन, गणपतीला बसवणं, गणपतीची मिरवणूक हे माझ्या मुलांना खूप आवडतं. आणि नेक्स्ट इयरचं माझं डेकोरेशन हे खूप मुलं चांगल्या पद्धतीने करतील आणि त्याच्यासाठी ते आत्ताच तयारी करणार आहे मुलं. तर आधी तिला खूप जास्त वेड आहे गणपती बाप्पांचं आणि आर्यनलासुद्धा. तर इथे त्यांनी पूजा केलेली आहे. रोजची आरती दुर्वा हे खूप आवडीने आणि आनंदाने माझे मुलं रोज शेतात जाऊन दुर्वा घ्यायचे आणि मोजून दुर्वा ज्या आहेत, विषम संख्येच्या दुर्वा ज्या आहेत, विषम संख्येचे पानं, मग त्याची माळ करायची आणि गणपतीला ठेवायची, हे हे त्यांच्या मनानेच करायचे. तर मी इथं इथे आता गणपतीची जी आहे शेवटची पूजा मी पण करून घेणार आहे. मी माझं सगळं आवरलेलं आहे, मोदक पण तयार केलेले आहेत आणि आता मी इथे गणपती विसर्जनासाठी आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. तर गणपती विसर्जनासाठी आमच्या घराच्या जवळ एक कॅनॉल आहे आणि थोडंसं लांब अंतरावरती सुद्धा एक कॅनॉल आहे. तर आम्ही ठरवत आहोत की कुठल्या कॅनॉलला आम्ही जायचं आहे, कारण यांना यायला उशीर झालेला आहे. एवढा उशीर आम्हाला कधीच गणपती विसर्जनाला होत नाही आहे. तर आज चक्क अंधार झालेला आहे. तर विसर्जनासाठी बाप्पा जे आहेत घरातून बाहेर निघलेले आहेत. आर्यननी आता बाप्पा घेतलेले आहेत आणि विसर्जनापूर्वी जरासं बाप्पांना जर आहे ती जागा जराशी हलवावी लागते, तर आर्यननी ती जागा हलवून त्याच्या पप्पांनी देखील अगोदर हात लावला होता. आणि मग आम्ही आता जे आहेत बाप्पा चाललेलो आहोत विसर्जनाला. आणि बाप्पाचे जे फुलं असतात, फळं असतात, नारळ असतं, तर हे सगळं जे आहे तर इथे मी इथे पाटामध्ये टाकून द्यायला चालवलेलं आहे. म्हणजे कॅनॉलला इथे आम्ही पाट म्हणतो. तर इथे जे आहेत नारळ पण मी घेतलेला आहे. सगळं जिन्नस ज्या आहेत ज्या गणपती बाप्पांच्या असतात, तर पानं, फुलं, फळं जर सगळे जे आहे तिथे मी आम्ही पाटामध्ये सोडून देतो. तसं तर हे चुकीचं वाटतं आहे, पण मग हे करणं हे करावंच लागणार आहे, कारण एवढे जे वस्तू आहेत ना तर हे आपण जाळून पण टाकू शकत नाही आहे. म्हणून जे आहे तर पाटाला इथे आम्ही सोडून देतो. तर नैवेद्य पण मी इथे घेतलेले आहेत आणि आम्ही जे आहेत विहिरीमध्ये इथे सगळ्यात अगोदर ठरवलं होतं की विहिरीमध्ये जे आहे तर विसर्जन करूया. आमच्या दारातच एक विहीर आहे, तर आम्ही दरवर्षी तिथे विसर्जन करायचो, पण ह्या वर्षी आणि म्हणजे दर दोन तीन वर्षापूर्वी आम्ही पाटामध्ये पण विसर्जन केलं होतं. आमच्या घराजवळ एक सोडून दोन कॅनल आहेत आणि त्यांना भरपूर पाणी आहे. तर आता आम्ही गाडीमध्ये चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आमचे पप्पा. तर आता बाप्पांना निरोप देण्याची वेळ झालेली आहे आणि मी इथे दरवाजे बंद करून घेतलेले आहे. पोल्ट्रीचा पण दरवाजा मी इथे बंद केलेला आहे. सगळे लाईट चालू केलेले आहे आणि आता आमची गाडी निघालेली आहे विसर्जनासाठी. तर हा दिवस जो आहे आणि गणपती बसवण्याचा दिवस, गणपती बसवतो त्या दिवसापासून तर आजचा दिवस खूप आनंदाचा असतो. वेगळीच एनर्जी असते घरामध्ये. आरती होते, पूजा होते, पूजापाठ आणि हे नियमित होत असल्यामुळे घरातलं वातावरण हे जे आहे पूजामय होतं आणि खूप सुंदर होतं.
आणि रेग्युलर जे सकाळ संध्याकाळचे आहे तर धूपदीप याचं प्रमाण पण वाढतं आणि काहीतरी घरामध्ये देवाचा कार्यक्रम आहे असं फील होतं. तर खरं तर गणपतीचा हा कार्यक्रम मला खूप आवडतो आणि मुलांना जे आहे सजावट आणि आरती प्रसाद याच्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट असतो. तर अशा पद्धतीने जे झालेलं आहे, आता आम्ही बसलेले आहेत गाडीमध्ये आणि मुलं जे आहेत पाठीमागे बसलेले आहेत. तर आदितीचं आदिती मला सारखं विचारायची, मम्मी पप्पा वर्षभर बसू शकत नाही आहे का? तर त्यांना वाटतं मुलांना की गणपती बाप्पा जे आहे तर वर्षभरच जे आहे तर ते बसले पाहिजे. आणि आम्ही चाललेलो आहेत आता कॅनॉलकडे, जिथे भरपूर पाणी आहे तिथे आम्ही बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. तर मी तिला म्हटलं की अदिती, बाप्पा जे वर्षभर नाही बसत आहे, गणपती बाप्पांचा जे कार्यक्रम जो काढलेला आहे हा लोकमान्य टिळकांनी काढलेला आहे हा. तर गणपती बाप्पा ही दहा दिवस अकरा दिवस असे सर्वांना लोकांना एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. आणि गणपती बाप्पा हे वर्षभर आपल्या घरात असतात. तर माझ्या देवाऱ्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि त्याची सेवा तू करू शकते, कारण कुठलेही गणपती बाप्पा जे असतात ना ते एकच असतात. फक्त हे जे आहे ना तर हे बनवलेले असतात आणि हे दहा दिवस आपण ठेवतो. तर मग मी तिला तसं सांगितलं की तुला वाटलं तर तू तिची सेवा नक्की करू शकते आणि तिला करायची की नाही हे तिच्यावर डिपेंड आहे. तर इथे जे आहे तर आमच्या गाडीमध्ये पण बुलेरोमध्ये पण एक गणपती आहे आणि तो पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप अंधार आहे पाटाच्या कडेने आणि खूप अंधारामध्ये आम्ही इथे आलेलो होतो. तर इथे गणपती विसर्जन करण विसर्जन करण्यासाठी आम्ही पोहोचलेलो आहे राजुरी गावामध्ये. तर राजुरी म्हणजे माझं माझं गाव जे असतं तर त्याच्या शेजारी एक गाव आहे राजुरी, जे श्रीरामपूर तालुक्यामध्ये, श्रीरामपूर नाही तर राहता तालुक्यामध्येच येतं. आणि इथे जे आहे तर गणपतीची आता आम्ही आरती घेणार आहोत. आरती घेतल्यानंतर ते सगळ्यांना आम्ही मोदक प्रसाद जो आहे तो इथे जे जे असतील त्यांना इथे मोदकचा प्रसाद द्यायचा आहे. तर आमच्या अगोदर जे काका उभे होते, ते भाऊ उभे होते, तर ते दोघंजणं होते ना, तर ते पण इथे आमच्याबरोबर आरतीसाठी थांबलेले होते. ते आमच्या ओळखीचे पण नव्हते, पण त्यांनी आमची चांगल्यापैकी मदत केली. त्यांच्याकडे बॅटरी होती आणि आम्ही बॅटरी घेऊन जायला विसरलो होतो आणि मुलं खूप लहान होते, खूप रिस्क असते पाटाच्या कडेने मुलं न्यायचे आणि पाणी हे खूप चालू होतं. तर अशा पद्धतीने मी मुलांना खाली जाण्यामध्ये पूर्ण मनाई केलेली आहे आणि मी सांगितलं की तुम्ही एकटेच जा आणि इथे पाटामध्ये गणपती जो आहे तो खाली सोडून द्या, कारण ते भाऊ जे होते ते नसते तर मी नक्की यांच्याबरोबर गेले असते, पण मग ते जेंट्स होते ते दोघेजण गेले आणि आमच्या गणपती बाप्पांचं जे आहे विसर्जन झालं. विसर्जन झालं ते खूप अंधारात झालं, अजिबात काही व्हिडिओ काढायला चान्स मिळाला नाही आहे किंवा खूप छान असं विसर्जनाचा व्हिडिओ माझा झालेला नाही आहे. पण मी म्हटलं की काही हरकत नाही आहे, जसं विसर्जन झालं असेल ना तर तसं जरी व्हिडिओ नाही निघाला तरी पण खूप छान कार्यक्रम आम्हाला वाटला. तर इथे आम्ही कापूर वगैरे सगळं घरून आपण जे घेऊन जातो त्यात आता आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना जे आहे ते विसर्जित करायचं आहे आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या असं असं बोलून अशी प्रार्थना करून बाप्पांना इथे निरोप देण्यात येतो आणि खूप छान कार्यक्रम होतो. तर अशा पद्धतीने यांनी दिलेला आहे गणपतीची आता आरती झालेली आहे. गणपती विसर्जित करण्यासाठी बाप्पांना हे चाललेले आहेत खाली. तर कॅनॉल खूप खोल आहे आणि इथे अंधारात एवढा स्पष्ट असा दिसणार नाही आहे. कॅनॉलची खोली भरपूर आहे आणि इथे पाण्या पाटपाण्याचा आमचा भाग असल्यामुळे तर आर्यन जो आहे खाली जाण्याचा इथे प्रयत्न करत आहे आणि मी त्याला इथे अडवलेला आहे.
त्याला मी वरती येण्यासाठी सांगितलेलं आहे. आर्यनचं कसं आहे की तो कुठलीच गोष्ट ऐकत नाही आहे. आगाऊपणाचा कळस जो आहे तो आर्यनचा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. आणि रात्रीचं आणि पाण्याचं ठिकाण जर म्हटलं तर मला ह्या गोष्टींची खूप भीती वाटते, कारण खूप किस्से, कहाणी, घटना आपण ऐकलेल्याच आहेत की पाटाच्या कडेने मुलगा जो आहे तर तो पाण्यात पडला किंवा गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जे सगळे मुलं गेले आहेत त्यात लहान मुलगा गेला. आणि हे सगळ्या ज्या चुका असतात तर त्या मला वाटतं की मोठ्या माणसांच्या असतात की खूप अशा पद्धतीने ते मुलं तर मुलांना नकळत जा जाऊन देतात आणि मग त्यामुळे मुलांच्या अशा घटना घडतात. आणि मुलां जे असतात प्रत्येक आईवडिलांना कुठलं मूल जे असतं हवं असं वाटतं आणि अशा घटना घडल्यानंतर खूप वाईट वाटतं आणि ऐकल्यानंतर पण खूप वाईट वाटतं. तर आता आदिती प्रसाद वाटत आहे. इथे जेवढे जेवढे गणपती विसर्जनासाठी आलेले आहेत तर सगळ्यांनी ते प्रसाद वाटून झालेला आहे. तर हे आता विसर्जित करून गणपती आता आलेले आहेत वरती. तर इथे जे आहे तर माझी पिशवी आहे, ही माझी शॉपची पिशवी आहे, तर ही इथेच पडलेली आहे खाली. तर मी आता ही उचलून घेणार आहे. यामध्ये मी अगरबत्ती आणि जे काही जिन्नस लागणार होते आरतीला ते सगळे जे आहे तर मी ह्या नवले मशिनरीची माझी स्टोअरची बॅग आहे त्यामध्येच मी सगळं सामान इथं आणलेलं होतं. आणि अशा पद्धतीने झालेलं आहे आमचे गणपती बाप्पांचं विसर्जन. आणि आता घरी जाऊन जे आहे मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर सा साडेसातचा टायमिंग झाला असेल, भरपूर अंधार झाला होता. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप अंधारच अंधार आहे. तर अशा अंधारामध्ये जर लाईट नसेल तर काहीच दिसणार नाही आहे. तुरळक जर कुठे उजेड पडला तरच दिसू शकेल. तर अशा भयानक अंधारामध्ये जे आहे तर इथे लाईटची खूप जास्त गरज असते. आणि जिथे जिथे लाईट चमकला तिथे तिथेच फक्त मोबाईलमधला व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही बघू शकता. तर आता अंश जो आहे अगदी कडेने चाललेला होता आणि तिथे जे आहे तर खूप मोठं पाटाच्या कडेने तर खूप मोठे मोठे खड्डे होते. तर अंश त्या खड्ड्यात पडता पडता राहिला. खूप खोल नव्हते पण मग असा अंश जो आहे तर लक्ष न दिल्यामुळे तो अगदी खाली पडला असता आणि मी त्याला अगदी अलगद कॅच केलं. तर मी आता आलेले आहेत घरी. तर तुम्ही बघू शकता बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. अगदी मोकळं मोकळं वाटतंय. डेकोरेशन खूप सुंदर दिसते. मुलांना खूप जास्त डेकोरेशन छान वाटलं होतं आणि आज मला हे डेकोरेशन व्यवस्थित दिसलं की किती छान आहे ते. आणि मी इथे सगळं वस्तू ज्या आहेत आम्ही इथे गोळा करून एका एका कॅरीबॅगमध्ये ठेवून देणार आहोत. यातल्या काही वस्तू आम्हाला पुढच्या वर्षी उपयोगी आल्या तर नक्कीच छान आहे. आणि सुंदर असं माझं डेकोरेशन आता हे आम्ही पूर्ण पॅकिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला हा माझा गणपतीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.